अश्वत्थाम्याची भळाळती जखम. अंतरात्म्यात डोकावायला लावणारी एक प्रेरक कथा मी आपल्याला ऐकवतोय. लेखक माहिती नाहीत, मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. ऐकूया अश्वत्थाम्याची भळाळती जखम. एका बुजुर्ग प्रवचनकार ताईंनी त्यांच्या एका प्रवचनात वांग्याच्या भाजीची एक छान गोष्ट सांगितली. त्या कोणाकडे तरी जेवायला गेल्या होत्या, तेव्हा वांग्याची भाजी केली होती. ती भाजी काही तितकीशी जमली नव्हती, त्याला काही विशेष चवढवही नव्हती. आता ती तितकीशी जमली नव्हती हा विषय खरं तर तिथं सोडून द्यायला हवा होता, पण तसं झालं नाही. काही दिवसांनी त्या आणखी कोणाकडे तरी गेल्या, त्यांनीही वांग्याचीच भाजी केली होती. त्यांची भाजी मात्र चांगली झाली होती. ती भाजी खाताना ही पुन्हा न जमलेली ती भाजीच त्यांना आठवली. काही दिवसांनी मंडईत कृष्णाकाठची ताजी वांगी पाहिल्यावर पुन्हा ती न जमलेली भाजी त्यांना आठवली. या प्रसंगाचा शेवट करताना त्या म्हणाल्या, जी गोष्ट चांगली झाली नाही ती स्मरणात राहिली. त्यापूर्वी चांगल्या चवीची वांग्याची भाजी खाल्ली नव्हती का कधी? तर खाल्ली होती, पण ती लक्षात राहिली नाही. बिघडलेली मात्र लक्षात राहिली. आपलं मन असंच असतं, जे लक्षात ठेवायला हवं ते आपण ठेवत नाही आणि नको ते धरून बसतो. स्वतःला नाचून आलेली आजी सासूबाई, तिच्या सासूबाई तिला पुरणपोळ्या नीट जमल्या नाहीत म्हणून जेवताना पानावर कसं टाकून बोलल्या हे आजही डोळ्याला पदर लावून सांगत असतात. पण याच सासूबाईंनी तिच्या बाळंतपणात तिची सेवा केली हे मात्र विस्मृती कोशात गेलेलं असतं. मानवी स्वभाव, नको ते आठवत राहतं. आमच्या घरी रोज श्लोक पाठ करून आजोबांना म्हणून दाखवायची शिस्त होती. कंटाळा यायचा कधी कधी, मग मी नाही पाठ करायचे, आजोबा रागवायचे, कधी कधी आबोला धरायचे. मग मी एका दिवसात 8 श्लोक पाठ करून दाखवायचे, त्याचं कौतुक असायचं. पण त्या दिवशी पाठ केले नाहीत हे ते विसरायचे नाहीत. मग आई नेहमीचं तिचं ठेवणीतलं वाक्य म्हणायची, बूंद से गई वो हौद से नहीं आती. तो बूंद एकदा मनातून पडला की तोच लक्षात राहतो. नंतर कितीही मोठा हौद बांधला तरी. काय म्हणायचं या मानवी स्वभावाला. 5 वर्षांपूर्वी एखादा प्रसंग घडलेला असतो, त्यातल्या व्यक्तींशी आपलं बोलणं संभाषण बंद झालेलं असतं. जेव्हा जेव्हा ती व्यक्ती दिसते तेव्हा तेव्हा आपल्याला तोच प्रसंग आठवत राहतो.
कटू आठवण आढी अधिकच घट्ट होत जाते. 5 वर्षांनीही आपण सगळे तेच आणि तसेच आहोत असं मानूनच आपण वागत असतो. अहो, या 5 वर्षात माणसं बदललेली असू शकतात हा विचार करण्याएवढे उदार आपण नसतो. त्या व्यक्तीनं पुन्हा चांगल्या हेतूनं नात्याचा हात पुढं केला तरी आपण धरून ठेवलेली ती कटू आठवण आपल्याला प्रतिसादाचा हात पुढं करू देत नाही. म्हणून कटू आठवण जिथल्या तिथं सोडून देणं हाच उत्तम उपाय आहे. ती कुरवाळत ठेवू नये. आपलं सुदैव आहे की आपण खूप जुनी भळभळणारी जखम वागवत फिरणारा अश्वत्थामा नाही. जखम अंगावर मनावर ताजी ठेवण्याचं दुःख काय असतं ते त्यालाच माहीत. त्याला तो शाप आहे, पण आपल्याला तर अशी सक्ती नाही. मग अश्वत्थाम्याचं दुःख विनाकारण मागून का घ्यायचं? मेमरी चिपवरून भूतकाळाच्या आठवणी हळूहळू पुसून टाकून चिपमध्ये नव्या आठवणींना जागा करून द्यायला हवी. अहो, मनाला त्रास देणाऱ्या आठवणी तर जाणीवपूर्वक पुसून टाकायला हव्यात. त्यातून फक्त धडा घेऊन कुणाहीबद्दल मनात गाठ न ठेवता पुढं पाऊल टाकायला हवं. आणि एखाद्या वळणावर भेटली पुन्हा तीच कटू आठवण तर तुझ्या कटुत्वामध्येही गोडवाच मी शोधणार आहे असं तिलाच ठणकावून सांगावं. स्मृतिकोशात काय ठेवायचं हे ज्याला समजलं तो खरा विवेकी. भूतकाळाला वर्तमानाची जागा अडवू देऊ नये. कुंग फू पांडा या चित्रपटामध्ये मास्टर उगवे नावाचं एक कासव आहे. ते 300 वर्षांचं आहे. त्याच्या तोंडी एक सुंदर वाक्य आहे. Yesterday is history, tomorrow is mystery, today is a gift from the Lord, hence it is called the present. पुन्हा एकदा ऐका. Yesterday is history, tomorrow is mystery, today is a gift from the Lord, hence it is called the present. गंमत म्हणजे 300 वर्षांचं असलं तरी ते आमच्या वेळेला असं होतं असं न म्हणता वर्तमान हीच अमूल्य भेट आहे असं सांगतं. रात्री झोपताना आपण टोचणारे अलंकार जसे काढून ठेवतो तशाच टोचणाऱ्या आठवणीही मनातून काढून ठेवाव्यात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त अलंकार घालावेत. सकाळी तन मोकळं, मन मोकळं आणि नवीन वांग्याच्या भाजीची चव चाखायला जीभही मोकळी. जशी पुराणातली वांगी तशी ही भूतकाळातली वांगी.
अश्वत्थाम्याची भळाळती जखम ही एक प्रेरक कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका अनामिक दीपाली सुनील शिंदे यांच्या सौजन्यानं ही कथा मला मिळाली. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय मी या अनामिक लेखिकेला समर्पित करतो. त्या आपण मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा मोबाईल नंबर 8329730186.